धुळे शहरातील अनेक भागात 8 ते 10 दिवसांनंतर पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होत आहे. अनेक ठिकाणी टँकरने देखील पाणी पुरवठा होऊ लागला आहे. धुळे शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी अक्कलपाडा पाणी पुरवठा योजना कार्यान्वित झाली, पण या योजनेच्या नियोजनाअभावी पाण्याचा साठा असून देखील अनेक जलकुंभ दररोज भरले जात नाहीत. तर काही ठिकाणी तापी पाणी पुरवठा योजनेतून अनेक जलकुंभ तुडुंब भरून वाहत आहे. धुळे शहरातील आझादनगर व चाळीसगाव रोड येथील मायक्रोवेव्ह जलकुंभाला पाणी पुरवठा करणाऱ्या वरखेडी येथील मधुबप्पू माळी जलकुंभ येथे सायंकाळी 6 वाजेपासून मेन लाईनवरील वॉल नादुरुस्त झाल्यामुळे लाखो लिटर पाणी वाहून गेले आहे. या पाण्यामुळे महामार्गालगतचा सर्व्हिस रोड तसेच आजूबाजूचे शेत हे तुडुंब भरले आहे. त्या संदर्भात शिवसेना पदाधिकाऱ्यांना माहिती मिळाल्यानंतर शिवसेना जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हा प्रमुख किरण जोंधळे, महानगर प्रमुख धीरज पाटील, भरत मोरे, कैलास मराठे, अनिल शिरसाट यांनी लागलीच जलकुंभावर धाव घेत सत्य परिस्थिती जाणून घेतली व लागलीच मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांना फोन करून या संदर्भात माहिती दिली. संबंधित पाणीपुरवठा अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे अशी मागणी यावेळी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली. तापी पाणी पुरवठा योजनेच्या मेन लाईनवरील वॉल नादुरुस्त झाल्यामुळे लाखो लिटर पाणी वाहून गेले. एकीकडे धुळेकर नागरिक पाण्यासाठी वणवण भटकत असताना मनपाच्या दुर्लक्षपणामुळे पाण्याचा अपव्यय झाला आहे. मनपा प्रशासन पाणी पुरवठा नियोजनासंदर्भात बेजबाबदार वागत असून त्याचा निषेध करण्यासाठी शिवसेना महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी वॉलच्या चेंबरमध्ये उडी घेऊन आंघोळ करत मनपाचा निषेध व्यक्त केला आहे. मनपा पाणीपुरवठा विभागाने आपला भोंगळ कारभार त्वरित न थांबविल्यास ऐन निवडणुकीच्या धामधुमीत मनपा प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा शिवसेना महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी दिला आहे.
मी जुन्या धुळ्या भागामध्ये मधु बापू, स्वर्गवासी मधु बापू माळी हे जलकुंभ या जुन्या धुळ्या भागामध्ये एक्सप्रेस हायवेला आहे. आपल्याला माहिती असेल, धुळेकर जनतेला 12-12 दिवस आड पाणी मिळतं आहे. दंडेवाला बाबानगर असेल, मवाडी असेल, आझादनगरचा काही भाग असेल, इथे टँकरने पाणी पुरवठा जनतेला केला जात आहे. जनतेला पाणी मिळत नाही आणि काल सकाळी 6 वाजेपासून हा वाल फुटलेला आहे. करोडो लिटर पाणी इथून वाहून जातं. इथून हे सगळं पाणी, प्यायचं पाणी हे सगळं शेतांमध्ये जातं. या एक्सप्रेस हायवेला आपण जर इकडनं व्हिडिओ बघितला तर त्या तिथपर्यंत पूर्ण पाणीच पाणी आहे रोडावरती. अक्षरशः इथे एक्सप्रेस हायवेच्या ट्रका थांबून गाड्या धुतल्या जात आहेत, खाजगी कार धुतल्या जात आहेत, टू व्हीलर धुतल्या जात आहेत. इतकी वाईट अवस्था आहे. धुळे महानगरपालिकेचं प्रशासन अक्षरशः कुंभकर्णाच्या झोपेत आहे आणि धुळेकर जनतेला पाणी मिळत नाही. आपण बघत असेल आपल्या चॅनलच्या माध्यमातून की धुळेकर जनतेला या प्रशासनाने, विद्यमान खासदार यांनी सांगितलं की एक दिवस आड पाणी देऊ, 12-12 दिवस आड पाणी मिळत नाही. आणि असं असं अनंत ठिकाणी हे पाण्याचे वाल तुटलेले आहेत आणि करोडो लिटर पाणी वाहून जात आहे. याला जबाबदार कोण? याच्या अनोखं आंदोलन आम्ही धुळे महानगर शिवसेनेच्या वतीने केलं आहे. आमचे महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी इथे अनोखं आंदोलन केलं आहे. त्यांनी अक्षरशः या पाण्यामध्ये आंघोळ केलेली आहे. आमचे जिल्हा प्रमुख अतुल भाऊ सोनवणे या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. आमचे शहर समन्वयक आमचे भरत भाऊ मोरे, आमचे उपमहानगर प्रमुख कैलास भाऊ मराठे, आमचे शिरसाट, आमचे अनेक अनेक शिवसैनिक, मी स्वतः किरण तात्या दोंदे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख, आम्ही इथून आयुक्त साहेबांना फोन लावला आणि आयुक्त साहेबांनी आम्हाला सांगितलं की मी तुम्हाला नवनीत सोनवणेचे शासनाचे अधिकारी आहेत पाणी पुरवठ्याचे, त्यांचा नंबर देते. त्यांना फोन लावला, ते त्यांनी त्या उडवाउडीचं उत्तर दिलं. त्यांनी सांगितलं की मी इलेक्शन ड्युटीला आहे, तुम्ही सांगा काय केलं पाहिजे, कोणाला सस्पेंड करायला पाहिजे, ते आम्हाला विचारतायत. अशा अनोखा पद्धतीने हा कारभार चाललेला आहे. आम्ही धुळे महानगर शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं, धुळे महानगर शिवसेनेच्या वतीनं आम्ही प्रशासनाचा, महानगरपालिकेचा जाहीर धिक्कार करतो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.